देवनगर फाट्यावर पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचे आगमन सांगोल्यातील ग्रामस्थांनी केले. वारकऱ्यांना प्रसादाचे आयोजन केले. तसेच देवनगरमधील जालिंदर निगडे यांच्या शेडसमोर अंगणात अभंग प्रवचनाचा नाद घुमला. यावेळी देवनगरमधील ग्रामस्थ व सांगोल्यातील ग्रामस्थ उपस्थित होते.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम, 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 ज्ञानदेव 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 तुकाराम,
फिरून या. झालं सगळं पूजनापासून सगळं मीच रेकॉर्डिंगच करत बसलोय. बाकी काय करतोय?
काय नाही होत
म्यूट केलेस का आवाज? नाही तर आपण बोललेलं.
होती की मग.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. हे गोगडे या. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. सर्व टाळकरी बसून घ्या सगळे खाली.
ब्रह्मचैतन्य सद्गुरू दत्तात्रय बाबा महाराज अ, पायी दिंडी सोहळा शेनोली स्टेशनपासून पंढरपूरला जाणारा आमच्या देवनगर आणि सांगोले परिसरामध्ये आज या ठिकाणी दाखल झाला. त्याच्यामध्ये देवनगरचे सुपुत्र अ, श्रीयुत निगडे यांच्या आवारामध्ये दिंडीला प्रसाद होता आणि ह्या निमित्तानं देवनगर गावचे सरपंच, सांगोले गावचे सरपंच, अ, हरिभक्त पारायण सर्व मंडळी आणि काही दानशूर मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या दिंडी सोहळ्याचं स्वागत केलं गेलं. छोटा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडला. हरिभक्त पारायण गणेश डांगे महाराज यांनी या ठिकाणी भेट दिली. त्याचबरोबर हरिभक्त पारायण अ, लोहार सर कलेढोण यांचं प्रवचन सुद्धा या ठिकाणी झालं. जवळपास तीनशेपेक्षा जास्त भाविक सहभागी असलेला हा दिंडी सोहळा तिसरं वर्ष ह्या दिंडी सोहळ्याचं आहे. तिसरं वर्ष आमच्या देवनगर फाट्यावर या ठिकाणी आम्ही ह्या दिंडी सोहळ्याचं स्वागत करतोय आणि हरिनामाची पताका घेऊन जाणारा हा दिंडी सोहळा त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचा आमच्या दोन्ही गावाला पंचक्रोशीला या गोष्टीचा अत्यंत आनंद या ठिकाणी झाला. हा सुखद सोहळा आम्हाला अनुभवायला मिळावा. या दिंडी सोहळ्याला या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना, विठ्ठल भक्तांना या ठिकाणी आम्ही सर्व या पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांच्या वतीनं, हरिभक्त पारायण मंडळीच्या वतीनं आम्ही हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
दिंडी सोहळा चालू झालेला आहे. त्यांची भेट आम्हाला विट्यात झालेली होती. तिथं आम्ही नाश्ता देण्याची त्यांना विनंती केली घेण्याची आणि तो नाश्ता आम्ही इथं जालिंदर निगडे यांच्या मस्तीवर विचारणा केली आणि तिथं नाश्ता देण्याची व्यवस्था केली. आणि आम्ही आता या अखंड असंच कायम त्यांना इथं या देवनगर फाट्यावर नाश्ता देण्याची विनंती कर करत आहेत. आणि पुढील वर्षी त्यांच्या वेळेनुसार आम्ही आमच्या गावामध्ये दुपारचं भोजन देण्यासाठी उत्साह आहोत. तरी सर्व सांगोले ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना पुढच्या वर्षी आम्ही दुपारचं भोजनाची व्यवस्था सांगोले मुक्कामी सांगोल्याला दुपारी करण्याचं आमचं इच्छा आहे. तरी त्यांनी तसं वेळ दिलीच तर पुढच्या वर्षी आम्ही तिथं त्यांची चांगल्या पद्धतीने व्यवस्था करू. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. श्री ब्रह्मचैतन्य सद्गुरू दत्तात्रय महाराज आषाढी वारी पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र शेनोली ते श्री क्षेत्र पंढरपूर या हा सोहळा सोहळ्याचे वर्ष तिसरे तिसऱ्या दिवसामध्ये आज देवनगर फाटा या ठिकाणी अल्पोपहारासाठी आमची डॉक्टर साहेबांनी उत्कृष्ट अशी सोय केली, त्याबद्दल दिंडीच्या वतीनं त्यांचं स्वागत. सदर सदरचा सोहळा पंधरा दिवसाचा असून रात्रीचा मुक्काम बांबार्डी येथे होता आणि तिथीच्या वृद्धीमुळं आजचा मुक्काम वलवणला असले होता, पण तिथीच्या वृद्धीमुळे आजचा मुक्काम आम्ही लेंगरे या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे.
जवळपास या गावापर्यंत साठ ते सत्तर किलोमीटरचं अंतर तुम्ही चालत आला असाल. पायी चालण्याचा आनंद काय असतो तो तुम्हाला माहिती, आणि पायी चालायचं दुःख काय असतं ते बसणाऱ्याला माहिती, म्हणजे न येणाऱ्याला. कारण न येणारी लांबनच काटक्या नाचवते ती. आपल्याला जमायचं नाही, कवा चालायचं एवढं अमकं तमकं अनेक गोष्टी असतात. वाटचालीचं प्रवचन थोडा वेळच घेणार आहे, कारण तुम्ही चालून आलेला आहात, पुढं तुम्हाला चालायचं आहे. मला काय नॅट नाही, चार चाकी गाडीतनं बसून आलेलं आहे, माझं काय अडचणीचं नाही. भक्तजन आजच्या सेवेसाठी घेतलेला अभंग आहे जगत म्हणजे जगद्गुरू संत श्री तुकोबाराय यांच्या गाथेतला अभंग आहे. <clears throat> अलिया संसार उठा वेग करा शरण जा उदार पांडुरंगा, देह काळाचे धन कुबेराचे तेथे मनुष्याचे काय, देता देविता नेता नेता तेथे याची सत्ता काय, निमित्ताचा धनी केलासे प्राणी माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. भक्तजन मनुष्य देहामध्ये जन्माला आलो हे आपलं भाग्य समजा.
कुत्र्याच्या जन्माला गेलो असतो तर दिंडीत नसतो आलाय की नाही? मांजराच्या जन्माला गेलो असतो आलो नसतो, सापाच्या जन्माला गेलो असतो तर आपल्यापासून माणसं पळून गेली असती. पण भक्तजनो, त्या ईश्वराची फार मोठी कृपा आहे, ज्यानं हे सगळं विश्व निर्माण केलं त्या भगवंताची मोठी कृपा आहे, आपणाला माणसाच्या जन्मात घातलं ते. म्हणून दिवसातून किमान दोन वेळा तरी त्याच्या पाया पडावं. त्याच्या म्हणजे कोणाच्या? ज्यानं हे जग निर्माण केलेलं आहे त्याच्या. आम्हाला अजून कळलं नाही जग कोणी निर्माण केलं ते का कळलं नाही, आम्ही त्याचीच मापं काढतो. देव आहे का? तुम्ही कुठनं आला? कंडोल कलडोनाच आला, येताना आणलाय का? आता का खिशात घालून आणलं म्हणून दाखवायचं आहे. भगवंत ह्याची प्रचिती येते क्षणाक्षणाला, क्षणोक्षणी पावलं पावली त्याची आठवण यावी. पण नाही भक्त लोक, कलियुग आहे, कलियुगामध्ये भगवंताला याची माणसांना याची आठवण येत नाही. किंबहुना देव नाही म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अडाण्यांची असती तर मला काय वाटलं नसतं माऊली, पण शिकलेल्यांची जास्त आहे. जो एम ए झाला, एम कॉम झाला, बी कॉम झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, लाख रुपये पगार घेतो, तो चौड्या मांडी घालून बसून म्हणतो देव जगात. त्याला तुकारामाचा पुन्हा दुसरा अभंग सांगितलं पाहिजे, चाले हे शरीर कुणाचे सत्य कोण बोलविते हरिविन. अरे भगवंताशिवाय कोण बोलवते तुला? जर त्याच्या मनात आलं, ह्या देवनगरच्या फाट्यावरचं प्रवचन होता कामा नये सरांचं, काय कराल तुम्ही? तुम्ही म्हणाल का थांबा जरा, अय थांबा, त्याला घरी तरी जाऊ दे की? अजिबात नाही. आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चाले ना. त्या ईश्वराच्या जर मनात आलं तर काय होईल काय सांगता येतंय. पण भक्तजनो, मनुष्य देहामध्ये आलोयच आपण, सगळे पंढरीच्या वारीचे वारकरी आहोत, सगळे पंढरीच्या वारीचे वारकरी आहोत. वारी का करायची पहिलं सांगतो मी तुम्हाला. का वारी करायची? घरात काम नाही म्हणून, घरात हाकलून दिलंय म्हणून. सत्तर ऐंशी वर्षाची माणसं घरात हाकलून द्या, बिनकामाचे टाळक्याला वाद देते, बिनकाम कोण तुमच्यातलं देते असं मी म्हणत नाही. घरात बसून कोपऱ्यात बसून हिला काय म्हण, तिला काय म्हण, सुनाला काय म्हण, बायकोला काय म्हण. त्यावेळेला ती बायको म्हणते ती पांडुरंगाचं देवाळ आहे का नाही तिथं जाऊन बसा आपलं निवांत. दोन वेळेला गिळा आणि निवांत बसा. का तर ताप एवढा देऊ नका. पण भक्तजन, आम्ही पांडुरंगाच्या भगवंताचं पंढरपूरमध्ये असणारं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या कळसाचं दर्शन घ्यायला चाललोय. कळसाचं काय आपल्या तरी वाटणीला येतंय का पांडुरंगाचं चरण? गेल्या दोन वर्षात तर देवळं कुलप लावून घेतली देवाने, मला तुमचं जमायचं नाही, तोंडावर पट्टे ठेवा, ठेवावं लागले ना, दोन वर्षे पट्टे ठेवावं लागले. का भगवंतानं भक्तजन आपल्याला एवढं सगळं दिलेलं आहे. पायाच्या टाचेपासून टाळूच्या केसापर्यंत एकशे आठ अवयव निकोप दिलेत, निकोप. डोळे चांगले, कान दिले चांगले, ऐकायला चांगलं येते, तोंडानं खायला ते चांगलं, सगळं करता येतंय. पण याच तोंडानं वाईट गोष्ट करतो ह्याचं वाईट आहे. म्हणून बघतोय ना, कर्म करायचं आहे, दोन हात दिलेले आहेत, पण कर्म करायचं तर चांगलं कर्म करा. चांगल्या कर्माची फळं चांगली मिळतात, वाईट कर्माची फळं वाईट मिळतात. मी वारी का करायचं ते सांगतो थोडक्यात भक्तजनो. या ठिकाणी पंढरीच्या वारीला जायचं आहे, पण पंढरीच्या वारीला जाताना अनोळखी माणसाची ओळख होणार आहे. माझ्या ओळखीची नाही, शेनोलीची जरा रेठरे गाव आहे, रेठरे गावची माणसं आहेत ती, त्याच्यात इकडच्या गावची तिकडची वेगळ्या गावची आहे ती, पण त्यांची ओळख नाही ना. भक्तजन ओळखीसाठी पंढरीच्या वारीत या. दुसरी गोष्ट, दीन दुबळ्यांची सेवा करण्यासाठी वारीत या. दुःखितांचं अंतःकरण जाणता आलं पाहिजे. आम्हाला तेवढंच करता येत नाही. लग्न एवढं थाटामाटात करतो, बोलायचं काम नाही. सगळ्या पुढाऱ्यांना ते काय हार वगैरे सगळं काही देतो, पण त्याच गावामध्ये तीन तीन दिवस उपाशी असणारा माणूस आम्ही शोधला नाही शोधला. एखादं येडं बघितलं, गाव येडं आहे पण माणसं वेडी आहे ती. त्यातला एखादा तरी वेडसर असेल, त्या माय माऊलीला आणा ना, तिला एक साडी नेसवा आणि तिचा सत्कार करा. अरे तिच्या चेहऱ्यावर तो हास्य बघितल्यानंतर जगात काही नसलं तरी चालेल. हेच वैशिष्ट्य आहे. माणसानं माणसाच्या जन्मात येऊन एवढंच करायचं आहे. आम्ही तेवढंच करत नाही. सत्यनारायणाची पूजा घातली, कुणाला बोलवतो माहिती आहे का? पुढारी अमका तमका नाही ना, त्यांना बोलवू नका, त्यांच्या घरी भरपूर आहे. ती तिथं येऊन चौकशी करते. ती सराला बोलवा, तिथं मला ती जरा शिरा जरा.